नमस्कार, मी जान्हवी. चुकीच्या आहार पद्धतीमुळे आणि चुकीच्या आहारामुळे बऱ्याच वेळा आपल्या शरीराचं वजन वाढतं आणि बऱ्याच वेळा ते वाजवीपेक्षा जास्त वाढू लागतं आणि त्यामुळे अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आज आपण वजन कमी करण्यासाठी काय नैसर्गिक उपाय केले पाहिजेत याबद्दल माहिती घेणार आहोत. वजन कमी करायला टोमॅटो खूपच उपयुक्त ठरतात. रोज सकाळी उपाशीपोटी 1-2 पिकलेले टोमॅटो खाल्ले तर आपलं वजन कमी होऊ शकतं. याने आपलं वजन तर कमी होतंच, पण त्याचबरोबर आपल्या शरीराला पोषक तत्वसुद्धा मिळतात आणि आपली त्वचासुद्धा मऊ आणि चमकदार बनते. वजन कमी करायला लिंबू खूपच उपयुक्त ठरतं. रोज दिवसातून 2 वेळा 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि 1 ते 1.5 चमचा मध घालून घेतल्याने हमखास वजन कमी होतं. वजन कमी करताना स्ट्रेच मार्क्स येणं, त्वचा सैल पडणं असे परिणाम देखील लिंबूमुळे आपल्याला टाळता येतात. आपण या पाण्यामध्ये थोडीशी काळा मिरी पावडर घालून सुद्धा हे पाणी घेऊ शकतो. हे सुद्धा वजन कमी करायला खूपच उपयुक्त ठरते. रोज जेवणात कोबीची कोशिंबीर किंवा कोबीचं सूप घेतल्याने वजन कमी करायला खूपच मदत होते. कोबीमुळे अन्नातील शुगर आणि कार्बोहायड्रेट्सचं रूपांतर फॅटमध्ये होत नाही आणि त्यामुळे वजन कमी करायला ते खूपच परिणामकारक ठरतं. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी कोबी खाणं टाळावं. 2-3 लसणीच्या पाकळ्या, आल्याचा रस, थोडं सैंधव आणि तुपात घातलेलं हिंग हे एकत्र करून घेतल्यामुळे शरीरात फॅट बर्न होण्यास मदत होते. यामुळे वाढलेलं पोट देखील कमी होतं. अर्धा ग्लास पाण्यात 3 कोकम भिजवावेत. मग त्यात अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, 1 चमचा बडीशेप पावडर आणि हिंग घालून हे एकत्र करून दिवसातून 2 वेळा घेतल्याने वजन कमी होण्यास मदत होते. हा वजन कमी करायला एक रामबाण उपाय आहे. आहारात नियमित पालक, दही, पपाया, पेरू, कांदा, लसूण, दालचिनी, मध अशा गोष्टींचा समावेश आपण केला पाहिजे. आपण जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. मांसाहार, तेलकट, गोड, मैद्याचे प्रोडक्ट्स आणि बाहेरचं फास्ट फूड शक्यतो टाळावं. रोज जेवणाआधी सॅलड खाऊन मगच जेवणाला सुरुवात करावी. जेवण मात्र अगदी मनापासून आणि चावून चावून खावं. रात्रीचं जेवण शक्यतो हलकं असावं आणि जेवल्यानंतर 2 तासानेच झोपावं. जर आपण जेवणाच्या वेळा सांभाळल्या तर वेट गेन होणारच नाही.
वजन कमी करायला पावडर मसाज खूपच उपयुक्त ठरतं. सुंठ, अर्जुन, त्रिकटू, नागरमोथा आणि आंबे हळद हे सर्व एकत्रित करून त्यात थोडंसं तिळाचं तेल घालून सर्वांगाला याचा मसाज करावा आणि त्यानंतर व्यायाम करून मगच आंघोळ करावी. याने वजन कमी होण्यास मदत होते. रोज भरपूर 8 ते 10 ग्लास गरम पाणी पिणंसुद्धा खूपच गरजेचं आहे. यामुळे सुद्धा फॅट लॉस होऊन वजन कमी होतं. याचबरोबर योगासनं, कपालभाती, सूर्यभेदन प्राणायाम, सुदर्शन क्रिया सुद्धा वजन कमी करायला खूपच परिणामकारक ठरतात. जर योग साधनेला निरंतर आहाराची जोड दिली तर आपलं वजन नक्कीच कमी होऊ शकतं. नियमित व्यायाम किंवा वॉक केल्याने सुद्धा वजन कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपल्या आहार विहाराची काळजी घ्या आणि आपली तब्येत सांभाळा.